नंतर आल्यास आपण ही लक्षवेधी लावूया. सध्या सदस्य नसल्यामुळे लक्षवेधी क्रमांक 6.
महोदय, एक तर लक्षवेधीसाठी आपण स्पेशल सिटिंग घेत असतो.
जी
आम्हाला हा जी विषय पत्रिका मिळाली रात्री 11:30 वाजता.
जी,
आम्ही सर्व आता 11:30ला मिळाल्यानंतर सकाळी ब्रिफिंग घेणे, पुन्हा सभागृहामध्ये येणे, प्रश्नाची उत्तरं देणे आणि अशा वेळेला सदस्य अनुपस्थित राहणे, मला वाटतं हे योग्य नाही आहे. हे रेकॉर्डवर आलं पाहिजे. नसतं ही स्पेशल सिटिंग कशाला लावता? एक लक्षवेधी घेतली, 3-4 तुमच्या आता पुढे ढकलल्या जात आहेत. हा सभागृहाचा सुद्धा वेळ वाया जातो, अधिकाऱ्यांचा वेळ वाया जातो. यापुढे असं होत असेल तर कृपया स्पेशल सिटिंग घेऊ नये अशी आमचं धारणा आहे.
मला असं वाटतं की सदस्यांनी याची नोंद घ्यावी. हा खूप गंभीर विषय आहे. आज दोन मंत्री महोदय इथं उपस्थित आहेत आणि सदस्य नाही आहेत.
सदस्य आहेत, त्याचे मंत्री पण नाही आहेत, असं पण आहे.
हा, ते जरी असलं ते पण आहे, पण
आम्ही 7 वाजता आलो, 7 वाजे 7, 7:30ला इथे आलो. 2 आणि 3, 2 आणि 3चे दोन्ही सदस्य इथे आहेत पण मंत्री नाही आहे, असं पण आहे. त्यामुळे चुकीची भावना जाऊ नये अशी माझी मंत्र्यांना विनंती आहे.
असं पण आहे. बिलकुल दोन्ही साईडला मला असं वाटतं
पाचच्या लक्षवेधीबाबत काय निर्णय घेतला? फक्त ते काय मग म्हणजे रद्द का? काहीच नाही.
5 जर सदस्य आले तर आपण 5 जरूर घेऊ. तोपर्यंत लक्षवेधी क्रमांक 6.